दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आज महामानव विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण संबंध भारतभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही मनवत आहे. खरं तर ज्यांनी आपल्याला देशाला संविधान दिलं आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम ज्या संविधानामधून केलं, खरं तर त्या महामानवाची आज जयंती आहे आणि आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरवासी, भीमसैनिक असतील, सर्व शहरातले नागरिक असतील, या ठिकाणी उपस्थित सगळे कार्यकर्ते असतील, यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सन्मान देऊन सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समिती महोत्सवच्या वतीने या ठिकाणी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
भीम अनुयायींचा या ठिकाणी मोठा जल्लोष दिसून येत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण भीम अनुयायी या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेण्यासाठी एकवटलेले आहेत. कसं वातावरण?
देशामध्ये सध्या आपण बघत असाल तर लोकशाही संपवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी लोकशाहीचा बचाव व्हावा, संविधान वाचावं, संविधानानुसारच, देशाच्या घटनेनुसारच, जी बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे त्या घटनानुसारच या जगाची, या देशाची या जी स्थिती आहे, जे कायदे आहे किंवा जे आज चालू घटना आहे ती सतत चालत राहावी म्हणून या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी व संविधानाचं रक्षण करण्यासाठी तसंच संविधानाची जाण करून देण्यासाठी या ठिकाणी या राज्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी या माध्यमातून हा संदेश देत आहोत.
दादा, तुम्ही या मिरवणूकमध्ये सहभाग झालेले
सैनिक असतील, उपस्थित नागरिक असतील, यांचा जोश वाढवण्यासाठी, यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत.